हाय ताई साहेब, आलो परत. धन्यवाद प्रभा दादा, या लवकर. प्रभाकर दादा परत आले. मोनाताई काय झालं? हा ना, थोडं थकल्यावानी म्हणजे बोर बोर वाटतंय त्यांना. लाईक कमेंट करा पटापट सगळ्यांनी. शेरू हार्ट पाठवला निक्कूनी बघ तुझ्यासाठी. आरती त्या म्हणतात शेजारीन बाई तू पण कामात कामाला जाताना ट्रेनमधून लाईव्ह घे, तुझी पण व्हायरल होईल. त्यांचं चॅनल बंद केलं ना गं आरतीताई त्यांनी? आपल्या शैल्याताईंनी चॅनल बंद केलं ना, त्या त्या नाही आहे ॲक्टिव्ह आता चॅनलवरती. अप्सराताई नमस्कार करताय प्रभाकर दादा. जाय तिथं खेळ. हो खेळती खेळता मम्मा तू खेळता मग तिटी खेळती तिटी. मम्मा की पाणी पाणी खेळते का? जाय नळ चालू कर, जाय टप आहे ना तिथं, टपामध्ये नळ चालू कर ना आणि खेळ. बकेट भर खाली कर. वादळ दादा नमस्कार करते अप्सरा. अप्सरा ताई नमस्कार प्रभाकर दादा. जाय ना माऊ, तर नळ चालू कर ना, नळ आहे ना तिथं, तो चालू कर. देऊ तुले मम्मा? खेळती तू? बसती मम्मा मध्ये बसती का? बसती. वादळ दादा नमस्कार. स्नेहल आली, जय भीम जय भीम स्नेहल. आली का ग घरी की अजून आहे तिथंच? कुठं आहात आपण अप्सराताई? सकाळपासून ओरडून ओरडून थकलो की मी. तिची थो थोडी तब्येत वगैरे पण खराब आहे, त्याच्यामुळे पण अप्सरा. वादळ दादा थोडी बिझी आहे, माहेरी गेलेली आहे ते आणि त्याच्यामध्ये थोडी आजारी आहे, त्याच्यामुळे थोडा आराम चालू आहे तिचा. <laughs> नाही घरी नाही आले. ओके, आहे का अजून तिथंच? जय भीम स्नेहल, कशी आहेस? आरतीताई म्हणते. स्नेहल ताई नमस्कार, आपणा पण सकाळपासून ओरडत होतो बरं. स्नेहल म्हणते फ्रॉम हाऊसला आहे. जय भीम आरती ताई, स्नेहल म्हणते. त्या आरती मावशी आली पाय. आरती मावशी हाय करते मावशी, चक्की देते मग ते मावशी. पुष्पा झुकेगा नहीं साला. करून दाखव, चला ठीक, उभी राहून करून दाखव, उभी. हां माव, हा माव, उभी राहून करून दाखव ना. माझ्या माऊ एक नवीन शिकली बाई आता, पुष्पाराज झुकेगा नहीं साला. <laughs> अप्सरा ठीक आहे मग, काळजी घे, आपले प्रभाकर दादा म्हणतायत.
म्हणू म्हणू स्नेहल म्हणते प्रभाकर दादा मी फिरायला आलेली लोणावळ्याला. एकतीस स्टार्ट एन्जॉय करते मी. एन्जॉय कर बाई मस्त. म्हणू काय करतेस? माव काय करते? आहे आहे इथंच आहे माझ्याजवळ. निक्कू हात पाठवतो बघ अप्सराला. निक्कू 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 अप्सरा बघ. लाईव्हमध्ये आल्यानंतर ना अप्सरा तुझं टेन्शनच दूर जाईल आणि मस्त हसशील तू बघ. निक्कू पण हसवेल तुला आणि आम्ही पण हसवेल तुला. आता पण आम्ही तुझी केव्हाची कॉमेडी करत होते. लाईव्ह स्टार्टिंग केली आरतीताईनी मिनी. मतलब अप्सरा आली की सगळे सी सीवाले खाली उतरता अप्सराच्या नावावरती, आणि आपल्याला बघून कोणी उतरत पण नाही खाली. अप्सरा तुला सांगले ना काही टेन्शन नाही घ्यायचं. आरती निक्कू म्हणते शेरू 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 आणि हाट. आरती ते म्हणते टकली मावडीसाठी चॉकलेटसाठी चॉकलेट बघ. बघ त्या मावशीने किती मस्त चॉकलेट. माव हे बाय, वाव, हे बाय मी दाखवतो मी दाखवते तुला. ये ना ये थांब. अरे बापरे थांब थांब मी चॉकलेट दाखवते ना. हे बघ हे बाय, हे बाय. वा माऊ हे बाय हे बाय दिसलं दिसलं का? हे चॉकी बाय हात बाय हात हात हात. ते कर बरं. पुष्पाराज झुकेंगा नहीं साला कर. पुष्पाराज झुकेंगा नहीं साला. अरे पडला बी साला, पडून गेला तो झुकेंगा. हा कर आता चांगलं कर चांगलं कर. पुष्पाराज झुकेंगा नहीं शाला. <laughs> मटकू नको ना, चांगलं कर ना, मटकू नको ना, चांगलं चांगलं कर. पुष्पाराज झुकेंगा नहीं शाला. अरे पडला झुकेंगा नहीं शाला. अटी अटी पडजो अटी पडजो. हा उभी राहून पड. हां पडजो आता खाली. हा उभे राह. हां चालून बी दाखवजो पुष्पावानी. पुष्पाराज हां कर. थांब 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 कॅमेऱ्यात पाय पहिले.